कळू शकेल का अपराध देवदासाचा काय अपराध काशीत वास्तव्य करणाऱ्या जनतेचा काय आहे जेणेकरून आपण काशीचा त्याग करून निघून जातात राजा रिपुंज सामतची परिस्थिती पाहता रिपुंज याचा देवदास राजा आमच्या मित्रासमोर आपल्याकडून काही अपराध घडावा किंबहुना या काशी क्षेत्रात जे तुमचं अधिपत्य तुम्ही गाजवता या काशीत अधर्म पोपवा म्हणून ना ही काशी सोडण्याचा निर्णय घ्यावा असा मग आपण चुकला असही माझं म्हणणं नाही की बहु काशीत अधर्म निर्माण झाला आम्ही म्हणत नाही पण अग्निदेव काशी सोडतो याच्या मुळाशी कारण आणि ते कारण कोणतं तर खऱ्या तर काशी शिवशंभू महादेवांचं खऱ्या तरा वास्तव शिवशंभू महादेवांना ही काशी अतिप्रिय होती आता ही शिवशंभू महादेवांना अतिप्रिय असणारी काशी देवतांकडूनच राधे रिपुंजय आपल्याला मिळाली देवतांची संपत्ती देवतांचं देवतां धन आपल्याला मिळालं म्हणून दिव दास म्हणून दिवोदास या सौला तुम्ही पात्र ठेवा मग राधे रिपुंजय अग्निदेव या, या काशी घरात आपले अंश लुप्त आपलं अधिपत्य असल्यापूर्वी महादेवांचा जय जयकार करते त्या काशीतील शिवशमू महादेवांचं अस्तित्व आता कमी होत आहे शिवशंभू महादेवांचं महत्व कमी होत आहे अर्थात ज्या काशीत शिव नाही लुप्त करून मी माझ्या कर्तव्याच्या दिशेनं प्रयाण करत होतो तेव्हा तुझ्या पत्नीनं माझा मार्ग रोखला आणि त्यानंतर तुझी माझी गृतिका झाली सांग अग्निनारायण न काशी सोडली यात अग्निदेवाचं काही चुकलं का शिवशंभू महादेव्या काशीत नाही म्हणून तुम्ही जर का काशीचा त्याग करत असा दिवराज तुमच्या जवळ भीक मागतं दिवराज तुमच्या समोर दोन्ही हात जोडून याचना नाही आपण जर का विराट अहो विस्तवत माणसाच्या शरीरातील ऊर्जा सुद्धा कमकुवत करू आणि होतं जर का झाल असेल

अग्निनारायणं अजून तुझ्या समोर प्रदर्शित केलेला होत पण तुझ्या आणि दुसरं कारण म्हणते देव दरबारीवर ज्यांचं अधिपत्य आहे त्या देवेंद्र महाराजांनी केलेली मला आज्ञा राज आज्ञेनुसार अग्नि देवाला काशी सोडणं

शिव शंभू महादेवजीच नाही तिथं अग्नी थांबणार नाही मग त्या दक्षाच्या पण मी त्या यज्ञात प्रज्वलित झाला मनाशी कारण आहे मी धर्माचा देव मी अधर्मा आतापर्यंत चा तर वाटचाल केली नाही दक्ष यज्ञाच्या प्रसंगाची हे तुला माहीत आहे तरी सुद्धा उपस्थित झाली म्हणून विश्व कल्याणासाठी योजलेला वाजपेय या, या वाजपेयंत देवराज देवेंद्राला सृष्टीचैर्य हे घरावर स्थिर करायचं होत आणि म्हणूनच त्या खराब तर भाजप यज्ञाचा यजमान पण हे दक्ष प्रजापतीकडे दिलं गेलं होत समस्त सृष्टीतील देव गणांना खरा अर्थाला त्या यज्ञ मंडपात प्राचारण केलं गेलं पण दक्ष प्रजापती यांचं आगमन होताच साऱ्या देवता उठून उभ्या राहिल्या पण माझा देव शिव महादेव उठून उभे राहिले नाही आणि त्याबरोबर ब्रह्मदेव सुद्धा उठून उभे राहिले नाही आणि म्हणूनच त्या यज्ञाच यजमानपद पद भुजविणाऱ्या दक्ष प्रजापतीला आपला अपमान वाटला आणि म्हणून समस्त देवतांसमोर समस्त चराचर सृष्टीसमोर त्या दक्ष राजाला शिवसमू महादेवाची निर्भत्सना केली त्यामुळे विश्व कल्याणासाठी योजलेला यज्ञ हा त्यावेळी देवतांना पूर्ण करता आला नव्हता पण तो पलीकडे राहून दक्ष प्रजापतीची पत्नी म्हणते प्रसूती या प्रसूतीच्या मला इच्छा साठ कन्या नंतर एखादं

त्या पुत्र कामेश्वर यज्ञ म्हणजे त्या दक्ष यज्ञात उपस्थित नसला तरी खऱ्या अर्थानं दाक्षायणी म्हणजे माझ्या शिवशंभू महादेवांची भार्या ही दाक्षायणी त्या दक्ष यज्ञात उपस्थित होती म्हणजे एका बाजूला शिव तेच तिथं उपस्थित होत पण शिव तेच उपस्थित झाला म्हणूनही मी प्रज्वलित झालो नाही तर शिवशंभू महादेवांची होणारी निर्भत्सना त्या दाक्षायणीला सहन झाली नाही त्यावेळी दाक्षायणीनं योग अग्निला तिथं के पाचारण केलं योग अग्नीच आव्हान केलं अर्थात शिव अंश असणाऱ्या त्या विश्वाच्या आदिमायाच्या आत्मेनुसार त्या आदिमायाच्या इच्छेनुसार योग अग्नीला तिथं पाचरण i <coughs>

माझ्या माहिष मती राज्यात कायम स्वरूपी तुला वास्तव्य करावं लागेल ती अट त्यावेळी तुम्ही मान्य केली मग जर का त्यावेळी तुम्ही ती अट मान्य केली

ಅಸ್ತ ಕಮ್ಮಿ ಹತ್ತೆ ಮಾಹಿತ ಹೋಗಿ

पुण्य खर्च घातलं म्हणून हे काश्मीर शहर झालं आणि म्हणून

ही विनावलेली तरी आई भरकट उपयोग करू अशी तुझं मला काही सत्य नाही तू जे विनावलेले काय जकडे पाणी रहते पण ही ने तुझी विनावडी काय यमंदने चले देवा माझ्या मनाचा धैर्य पासून निमची घोडा नाही तुम्हाला काशीतून जायचंय तुम्हाला काशीतून जायचंय जाऊ शकता जायचं अग्निदेव तुम्ही आणि तुमच्या सहित तुमच्या समवेत इच्छुक असणाऱ्या येण्यासाठी साऱ्या देवता काशीतून ते थांबण्याची इच्छा मला कधीच नव्हती शिवशमो वाजलाचं अस्तित्व तिथं कमी खरं त्या काशीत मी थांबणार नाही